नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार.
नमस्कार, बातमी गंगाखेड इथून. गोदावरी गंगा त्र्यंबकेश्वर नाथसागर पैठण खडका या पवनेर या रुटून संत जनाबाई जन्मस्थान गंगाखेड तसेच डिग्रस विष्णुपुरी नांदेड आंध्रा गंगा मर्यादेच्या बाहेर वाहत आहे. धोक्याचा इशारा हवामान अंदाजाने आणि गंगा पूर्ण नॅशनल हायवे गंगाखेडचा संत जनाबाई इथला पुलावून पाणी वाहत आहे. बरेच गंगाखेडचे गावं पूरग्रस्त झालेले आहेत. शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. पोलीस प्रशासन, नगरपालिका, महसूल कर्मचारी हे सर्वांना आवाहन करीत आहेत की गंगाच्या काठेच्या गावांनी स्थलांतर व्हा आणि गंगाखेडमध्ये जे संत जनाबाई बालाजी मंदिर असे ठिकाण आहेत, तुम्ही दर्शनाकरता येऊ नका आणि गंगेवर येऊ नका कोणी बी. पाणी मर्यादेच्या बाहेर वाहत आहे, आपण काळजी घ्या आणि दुसऱ्याला पण सांगा. लक्ष्मण लटोटे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांनी कव्हरेज करून लोकांना आवाहन केलं आहे. तसेच संपादक जनतेचा कर्णधार न्यूज यांच्या चॅनलच्या माध्यमातून ही बातमी आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवत आहेत. नमस्कार, पुढील लाईव्ह पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
मोरे साहेब, त्या कोलूर रोडचे ते खड्डे बुजवा ना. काल एक बाई पडली, कंबर मोडली तिची. हा यज्ञभूमी जाणारा इकडं खाली आहे, रेल्वे गेट बसले, जरा खड्डे बुजवा. दुसरं तर होईना आता ते काम.
पुढे येईन माझी गाडी, तुला दिसेल ना तुला.
गोदावरी
गोदावरी.
संत जनाबाई जन्मस्थान तिथे आज गोदावरी आपल्या मर्यादेच्या बाहेर वाहत आहे. नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन जनतेला सूचित करते आहेत की पाण्याजवळ कोणी येऊ नका आणि सहकार्य करा लेकराला आणि आपल्या स्वतः हट्ट करू नका असं पोलीस प्रशासन आणि नगरपालिका सांगत आहे. आपण पाण्यात पहा, पण लांबून बघा, पाण्यात कुठेही घुसायचा प्रयत्न करू नका. मी लक्ष्मण लटपेटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, ओबीसी फाउंडेशन इंडिया, तसेच जनतेचा कर्जदार न्यूज चॅनलच्या वतीने मी सुद्धा आवाहन करत आहे की पाण्याजवळ कुणीही जाऊ नका. पोलीस प्रशासन आणि नगरपालिका व शासनाच्या सर्व कर्मचारी यांना सहकार्य करा.